नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. लवकरच ऑगस्ट हप्त्याच्या वितरणाला सुरुवात होणार आहे, परंतु पात्रतेमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहे. त्यामुळे अनेक लाभार्थी महिला आता बाद ठरणार आहे. तर नेमकी पात्रतेमध्ये काय बदल केलेले आहे आणि आपल्याला हा ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होणार. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेन, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बऱ्याच लाडक्या बहिणी रोजच कॉमेंट्स करून विचारत आहे की ऑगस्टचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि लवकरच हा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे आणि या संदर्भातील तारीखही आपण पुढे बघणार आहोत. परंतु लाडक्या बहिणींनो, हे सगळं बघण्यापूर्वी लाखो लाडक्या बहिणी आता अपात्र ठरलेल्या आहे आणि त्याचं कारण जे काही समोर आलेलं आहे ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही निकष आहेत त्याच्यामध्ये थोडे बदल करण्यात आलेले आहे आणि महिला लाभार्थ्यांची काटेकोरपणे पडताळणी करणे सुरू झालेले आहे. तर यामध्ये महत्त्वाचा जो काही बदल झालेला आहे तर तो बदल किंवा ती पात्रता समजून घ्या. ज्या लाडक्या बहिणींचं वय एकवीस वर्षापेक्षा कमी असेल किंवा पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल तर अशा लाडक्या बहिणींच्या अर्जाची कसून चौकशी करण्यात आलेली आहे, पडताळणी करण्यात आलेली आहे आणि एकवीस ते पासष्ट याच्या बाहेर असणाऱ्या ज्या काही महिला आहेत तर त्यांना आता या योजनेतून बाद ठरवण्यात आलेलं आहे. त्यानंतरची जी दुसरी पात्रता बदललेली आहे तर त्या पात्रतेमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की एकाच कुटुंबातील दोन पेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर या पात्रतेत झालेल्या बदलामुळे लाखो महिला भगिनी आता परत एकदा अपात्र ठरलेल्या आहे, त्यामुळे त्या सुद्धा आता ऑगस्टच्या हप्त्यापासून वंचित राहणार आहे. त्यामुळे त्यामुळे लाडक्या बहिणींनो, या दोन्ही पात्रतेमध्ये झालेल्या बदलामुळे लाखो लाडक्या बहिणी आता परत एकदा अपात्र ठरलेल्या आहेत. तर ज्या पात्र महिला आहेत तर त्यांना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार तर ते बघूया आपण. तर लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि येत्या दहा सप्टेंबर पासून आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही ऑगस्टचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला जून जुलैच्या हप्त्याची प्रतीक्षा करत होत्या त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नव्हते तर त्यांना सुद्धा आता मागील थकबाकी मिळणार आहे सप्टेंबर ऑगस्टच्या हप्त्यासोबत. त्यामुळे चिंता करू नका, काही लाडक्या बहिणींना हे पंधराशे मिळणार तर काही लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.